त्र्यंबकेश्वर या ठिकाणी नि म वा शिक्षण संस्था गुरुकुल या ठिकाणी सार्थक शिंदे याचा वाढदिवस आनंदात आणि उत्साहात साजरा करण्यात आला. वाढदिवसाची सुरुवात मुलांनी हरिपाठातून केली. गुरुकुलचे महाराजांनी सार्थक शिंदे याच्या उज्ज्वल भविष्यासाठी आणि आई वडिलांचे नावलौकिक करण्यासाठी वाढदिवसाच्या भरभरून शुभेच्छा दिल्या. सार्थक शिंदे याचा केक कापून त्याला वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यात आला. त्यावेळी त्याच्या मित्रांनी देखील त्याला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा दिल्या आणि नवीन वर्ष सुखाचे, समृद्धीचे, भरभराटीचे जावो ही अपेक्षा देखील महाराजांनी यावेळी केली. सार्थक शिंदेच्या वाढदिवसाला अनेक मान्यवर उपस्थित होते. त्याचबरोबर सार्थक शिंदे यांच्या मातोश्री शीतल शिंदे यांची उपस्थिती होती.
सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरः गुरु साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. अखिल कोट ब्रह्मांड नायक विश्वचालक भगवंताच्या कृपेने, साधू संतांच्या आशीर्वादाने श्री संत निवृत्तीनाथ महाराज वारकरी शिक्षण संस्था तथा स्वामी शिवानंद गिरीजी महाराज आश्रम, नीलपर्वत, त्र्यंबकेश्वर या ठिकाणी आपलं सुरू असलेलं शैक्षणिक वर्ष 2023-2024 या शैक्षणिक वर्षामध्ये अनेक विद्यार्थ्यांचा वाढदिवस येतो. त्यापैकी आपला लाडका असणारा विद्यार्थी सार्थक शिंदे, त्याचा आज वाढदिवस आहे. विशेषत्वाने त्याचा वाढदिवस 1 जानेवारी या दिवशी येतोय. 1 जानेवारी म्हटलं की संस्कृतीनुसार हॅपी न्यू इयर, नवीन वर्षाला सुरुवात आणि या नवीन वर्षाच्या सुरुवातीचा पहिलाच दिवस, त्याचा वाढदिवस आज या ठिकाणी संपन्न होत आहे. त्याची आई तथा भाऊ उपस्थित झालेले आहेत. या सर्वांच्या अनमोल उपस्थितीमध्ये तसेच ही विद्यार्थी, या विद्यार्थ्यांच्या उपस्थितीमध्ये बहुतांश विद्यार्थ्यांचा वाढदिवस या ठिकाणी संपन्न होतो आणि म्हणून मग त्याचा सुद्धा वाढदिवस संपन्न व्हावा अशी इच्छा होती आणि म्हणून या ठिकाणी त्याची आई या ठिकाणी आलेली. मी त्यांना विनंती करतो की त्यांनी
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. श्री संत निवृत्तीनाथ महाराज वारकरी शिक्षण संस्था तथा स्वामी शिवानंद गिरीजी महाराज आश्रम नीलपर्वत त्र्यंबकेश्वर या ठिकाणी शिकत असलेला यावर्षी नवीन ॲडमिशन आपला लाडका सार्थक शिंदे याचा आज वाढदिवस आहे. तरीही सर्वांनी त्याला वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा द्यायच्या.
महाराष्ट्र वार्ता न्यूज प्रतिनिधी विनोद भोसले.